होते. त्या काळामध्ये इथं दवाखाना झाला, त्या दवाखान्याची काय अवस्था आहे मला आणखी माहीत नाही. त्यानंतर या प्रभागात नाल्या नाही, रस्ते नाही, पार्किंगची व्यवस्था नाही, भाजी मार्केटची व्यवस्था नाही, रस्त्यानं चालता येत नाही, अशी परिस्थिती या नांदेड शहरामध्ये निर्माण झाली. मग ही परिस्थिती निर्माण करायला जबाबदार कोण आहे? तर नांदेड जिल्ह्यातली private limited Bharatiya Janata party, त्याने अनेक वर्ष नेतृत्व केलं. आता तुम्ही भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा जर बघितला, त्याच्यावर लिहिले, होय आम्ही केले. काय केले? काँग्रेसच्या राजवटीत झालेली कामं
अबे थांबतो.
भारतीय छत्रपती राजर्षी शाहू महाराजाचा पुतळा बसला,
बोला की.
त्यावेळेस महापौर कोण्या पक्षाचा होता?
क्या?
ये नाही ना, थांब.
आणि मग ज्या पक्षाचा महापौर आहे
हाँ,
त्यांनी ते पुतळा बसवला.
इधर बाजू में
आता म्हणतात ते आम्ही बसवलं. एखादा व्यक्ती पक्ष सोडून गेल्यामुळं
काय म्हणाले?
पक्ष लहान होत नाही. कोणी जर पक्षापेक्षा स्वतःला मोठं समजत असेल तर तो त्याच्यावर फार नंतर बोलेल मी. आता काही लोकांना असं वाटायला लागलं की आपण पक्षापेक्षा फार मोठा आहोत.
क्या बोल रहे हो? बाजू में इधर राइट साइड देखो, राइट साइड. क्या बोल रहे हो?
मी अनेक सभेमध्ये विचारलं की अशोक चव्हाण भाजपमध्ये का आले?
इधर आओ तुम पीछे बाजू में आओ. इधर इधर राइट साइड, राइट साइड.
आणखी अशोक चव्हाणानं खुलासा केला नाही की मी या कारणासाठी भाजपमध्ये आलो. तुम्हाला माहित आहे का आले? दुसरं कुठं राहण्यापेक्षा इथं बरं म्हणून ते आले. ते स्वतः राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी नांदेडमध्ये एकही उड्डाणपूल केला नाही, एकही दवाखाना काढला नाही, एकही महापालिकेची शाळा निर्माण केली नाही, एकाही ठिकाणी भाजी मार्केट बांधली नाही, एकाही ठिकाणी विसावा उद्यानच्या नंतर तरोडा भाग असेल, इकडचा परिसर असेल, इथं गार्डन केलं नाही. छोट्या छोट्या शहरामध्ये उद्यान व्हायला लागलं. तुम्ही माझ्या लोह्याला येऊन बघा, मी एक वर्षापूर्वी आमदार झालो, त्याच्या आधी खासदार होतो. आज आम्ही बौद्धविहार बांधतो. नांदेड जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं बौद्धविहार लोह्यामध्ये बांधतो. आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी 4.5 कोटी रुपयाचा निधी दिला. पूर्ण व्हायला आणखी किती पैसे लागतील मला माहित नाही, पण नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी तिथे येऊन बघितलं पाहिजे की बौद्धविहार कसा असते. मग माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता हे करू शकतो, तर अशोक चव्हाणांनी का केलं नाही? उलट अशोक चव्हाणांनी हे केलं. आपला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चौक कुठं होता? लातूर फाट्याला होता की नाही? कोणाकोणाला माहित आहे हात वर करा. लातूर फाट्याला डॉक्टर आंबेडकर साहेबांच्या नावाने चौक होता. त्याच्यावर नॅशनल हायवेचा ब्रिज होऊ लागल्यामुळं तो चौक आपल्याला नाईलाजाने काढावा लागला. आणि तो चौक काढल्याच्या नंतर यांच्या डोक्यामध्ये अशी संकल्पना होती आधीची ताई की तिथे एक कमान उभा करायची आणि कमानीला कोणाचं तरी नाव द्यायचं. पण मी खासदार होतो. खासदार असताना त्यांची एक संकल्पना मोडीत काढली आणि आंबेडकर चळवळीचे नेते सुरेश दादा गायकवाड असतील, आमचे दलिताचे नेते माजी आमदार अविनाशराव घाटे असतील, सुभाषरावजी साबणे असतील, उत्तमराव सोनकांबळे असतील, या सगळ्या मंडळीची बैठक आम्ही बोलवली. जिल्हाधिकारी, आयुक्त या सगळ्यांची चर्चा केली आणि मी ठणकावून सांगितलं की तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा राहिला पाहिजे, तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे. तिथं जागा उपलब्ध नव्हती. आम्ही जागा उपलब्ध केली, सरकारी पैशाने जागा उपलब्ध केली आणि आज त्या ठिकाणी अशा पद्धतीचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करायचं आम्ही कल्पना केली.
आम्हालाही आमचं नाव देता येत, आम्हालाही कोणाचं नाव देता येत, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावापुढे सगळे नाव फिके आहेत हे समजून घेतलं पाहिजे. मेरे मुस्लिम भाई और बहनों, आज तक देखते हैं आप, 50 साल ये चौहान फैमिली में मुस्लिम और दलितों के वोट पे राज किया. जब तुम्हारी ईद आती थी तो सबसे पहले जाके लाइन में बैठते थे, इधर से टोपी पिनाओ, उधर से पिनाओ, ये रुमाल डालो, वो रुमाल डालो, इधर से फोटो निकालो. फिर आज ऐसी क्या नफरत होने लगी मुस्लिम वोट से, तो उनको मुस्लिम की वोट नहीं चाहिए, इतनी नफरत क्यों होने लगी? दलित के वोट नहीं चाहिए, ये नफरत क्यों होने लगी? ये पूछने की बारी या पूछने का वक्त अभी आया है. ईद के टाइम में जैसी टोपी पहनाते थे, अभी ऐसी टोपी पहनाओ कि जिंदगी भर वो टोपी की याद उन्होंने रखना चाहिए. ये तुमको मौका है, पूछो हमारे वोट पे तुमने 50 साल राज किया, फिर आज क्या नफरत होने लगी है? सोचने की जरूरत. अरे तुम्हारी वोटर की इज्जत उन्होंने क्या की, वोटर का सम्मान उन्होंने क्या किया, ये सोचो. कोई गरीब होगा, कोई अमीर होगा, मगर सबकी इज्जत बराबर है. उन्होंने परसों के दिन कहा, रोज खाओ मटन, कमल का दबाओ बटन. आधे किलो मटन के बराबर तुम्हारी इज्जत हो गई. अर्ध्या किलो मटणाबरोबर तुमची किंमत त्यांनी केली. हा जो पैशाचा माज आहे, सत्तेची मस्ती आहे, ते तुम्हाला या निमित्तानं उतरवायचं आहे. आता कुठेही गेलं की लोक म्हणाले भाव काय निघते. आता हे काय भाव काढणार आहे? हे तर पाया पडून मतं मागायले, काम करणारे पोरं आहेत. आणि या पोरांकडून, आमच्या या भगिनीकडून भाव काढायची अपेक्षा असेल तर मला क्षितिजला मटक्याचा धंदा टाकून द्यावा लागेल.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.